नमस्कार मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या पहिल्या म्हणजे मंगळ ग्रहाच्या आधिपत्याखाली येणाऱ्या मेष राशीच्या सप्टेंबर 2025 या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. हे राशी भविष्य नेहमीप्रमाणेच आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार आपण जाणून घेणार आहोत. तसेच यामध्ये सांगितलेली जी काही माहिती आहे ती आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, परिस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळेल हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ पाहावा. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता या महिन्याचं परिपूर्ण नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या सप्टेंबर महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे व शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत अवश्य पहा. मंडळी, याच व्हिडिओच्या खाली काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक सुद्धा आम्ही नेहमीच देतो, याही व्हिडिओच्या खाली दिलेली आहे, ते व्हिडिओ अवश्य आपण पाहू शकता. चला तर मग जाणून घेऊया आजच्या या भागामध्ये हा जो सप्टेंबर महिना आहे हा कसा राहणार आहे आपल्या मेष राशीसाठी. आपल्या राशीच्या शुभ अशा पंचम स्थानाचा जो स्वामी ग्रह आहे तो आहे रवी. हा 16 सप्टेंबरपर्यंत त्याच्या स्वतःच्या राशीमधून म्हणजे सिंह राशीमधून पंचम स्थानातूनच गोचर भ्रमण करत राहणार असल्यामुळे सरकारी नोकरी, सरकारी नोकरदार यांच्यासाठी हा पहिला पंधरवडा उत्तम प्रतिसाद आपल्या कार्याच्या अनुषंगाने मिळवून देताना दिसेल. काही मानसन्मान या काळात प्राप्त होतानाही दिसतील. तर याच स्थानामध्ये झालेला शुभ असा बुधग्रहाबरोबरचा बुध आदित्य योग सरकारी थांबून राहिलेली कामं लक्ष दिल्यास अनुकूल असा शुभ परिणाम देतील. वाणिज्य, मेडिकल, इंजिनिअरिंग, कला अशा क्षेत्रामध्ये अभ्यास करत असलेल्या विद्यार्थ्यांना या काळातल्या महत्त्वाच्या परीक्षांमधील यश संपादन करण्यासाठीची अनुकूल परिस्थिती राहील. सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असल्यास अवश्य योग्य ती मेहनत घ्या, अभ्यासाकडे मात्र दुर्लक्ष करू नका, उत्तम संधी आहे. 14 सप्टेंबरपासून सातव्या घरामध्ये येणारा मंगळ ग्रह जो आपल्या राशीचा स्वामी ग्रह आहे हा वैवाहिक जीवनामध्ये मात्र क्षुल्लक कारणांवरून वादावादी निर्माण करू शकतो. तेव्हा वैवाहिक जीवनातील नात्यांमध्ये एकमेकांना सांभाळून घेण्याची तयारी मात्र अवश्य ठेवावी लागेल. तसेच जी मंडळी भागीदारीमध्ये व्यवसाय करतायत, कामकाज करतायत, त्यांनी आपल्या भागीदाराबरोबर काही महत्त्वाच्या विषयांवरती सुद्धा जुळवून घ्यावं लागेल, नाहीतर व्यावसायिक अडचणी निर्माण होतील. मात्र ज्यांचा व्यवसाय मशिनरी, इलेक्ट्रॉनिक, इलेक्ट्रिसिटी, संरक्षण विभाग, हत्यारं, अवजारं, वाहनांचे सुटे भाग, जमीन जुमला या संदर्भातले आहेत त्यांच्यासाठी हा दुसरा पंधरवडा व्यावसायिक प्रगतीचा व लाभाचा राहील.
नोकरदार मंडळींना नोकरीतील बदल करण्यासाठी हा सप्टेंबर महिना शुभ परिणाम देईल. तर जी मंडळी नवीन नोकरीचा शोध घेत आहेत त्यांच्या प्रयत्नांना योग्य असं फळ सुद्धा मिळायला हा महिना उत्तम आहे. व्यवसाय, नोकरी, शिक्षण या निमित्ताने जवळपासचे प्रवासही या काळात घडतील व हे प्रवास यशस्वी सुद्धा होतील कार्याच्या निमित्ताने. मात्र मंगळ ग्रहाचं दुसऱ्या पंधरवड्यातील गोचर भ्रमण आपल्या रागावर नियंत्रण ठेवा अशी सूचना मात्र देत आहे. हा महिना आपल्या राशीच्या पालक वर्गांचा जर विचार केला तर चांगल्या परिणामांचा राहील आपल्या मुलांच्या बाबतीत. आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी गुंतवणूक, विवाह, शिक्षण, करिअर या संदर्भात आपल्याला जर काही निर्णय घ्यायचे असतील तर त्यासाठी हा महिना उत्तम आहे. तसेच ज्यांना जागेत गुंतवणूक करायची आहे त्यांनी अवश्य जागेच्या गुंतवणुकीचा निर्णय घेऊ शकता. या महिन्यातील शुक्र ग्रहाचे शुभ भ्रमण घरामध्ये आनंदी वातावरण निर्माण करेल. काही महागड्या व मौल्यवान वस्तूंची खरेदी या महिन्यामध्ये आपल्याकडून होताना दिसेल. आर्थिकदृष्ट्या हा महिना लाभाचा राहील, त्यामुळे जुन्या गुंतवणुकीतून होणाऱ्या लाभावर सुद्धा लक्ष द्यायला हरकत नाही. तसेच ज्यांना नवीन गुंतवणूक करायची आहे त्यांनी सुद्धा या महिन्यात अवश्य आपल्या जाणकार अशा गुंतवणूक सल्लागारांचा सल्ला घेऊन गुंतवणूक करण्यास बिलकुल हरकत नाही. संतती, प्रेमसंबंध, विवाह, मांगलिक व धार्मिक कार्य यासाठी सुद्धा हा महिना अनुकूल आहे. मात्र प्रवासामध्ये स्वतः ड्रायव्हिंग करत असल्यास योग्य ती काळजी मात्र घ्या, आपली आणि आपल्या वाहनाची सुद्धा. अतिघाई संकटात नाही ही मन मात्र या महिन्यात तुम्हाला पूर्ण लक्षात ठेवायची आहे. आरोग्याच्या संदर्भात पोटाचे आजार, पित्त, डोकेदुखी सांभाळावी लागेल. तर ज्यांना किडनी संदर्भातल्या आरोग्याच्या तक्रारी सुरू आहेत त्यांनी अवश्य आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यायला विसरायचं नाही. पथ्य पाण्याकडे बिलकुल दुर्लक्ष करायचं नाही. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा वास्तूचे सशुल्क सूक्ष्म असं मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून आधी माहिती मिळवा की कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन, त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने म्हणजे फोनवरूनच करत असल्यामुळे देशातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपण सहज मार्गदर्शन घेऊ शकता आपल्या घर बसल्या. आणि यासाठी आमचा संपर्क व्हॉट्सअप नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असतो. या महिन्यातल्या शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा विचार केला तर finance, banking, logistic, FMCG, pharma, electronic, engineering, power हे सेक्टर गुंतवणुकीसाठी फायद्याचे राहतील. अर्थात योग्य सल्ला घेऊन गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना शुभ परिणामांचा राहील, लाभ मिळवून द्यायला मदत करेल. तर मंडळी, ही होती सप्टेंबर महिन्यातील महत्त्वाच्या गोचर ग्रहांच्या भ्रमणाची स्थिती, परिस्थिती आणि परिणाम. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु महत्त्वाचं ते म्हणजे दैनिक राशीफळ प्रत्येक दिवसाचं. त्यामुळे या महिन्यातील शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून सोपे जाते.
महिन्याचा पहिलाच दिवस म्हणजे 1 सप्टेंबर थोडंसं वादावादीपासून स्वतःला लांब ठेवा. सामंजस्याने घ्या प्रत्येक गोष्टीच्या संदर्भात. जुन्या काही आरोग्याच्या समस्या असेल तर त्याकडे या काळात बिलकुल दुर्लक्ष करू नका आणि लांबचे प्रवास होता होईल तेवढे टाळा किंवा डॉक्टरांचा सल्ला घ्या. 2 ते 8 सप्टेंबर हे पुढचे 7 दिवस उत्तम अशी भाग्याची साथ आपल्या कार्याच्या अनुषंगाने कार्याला मिळताना दिसेल. यात्रा, धर्मकार्य, मंगलकार्य, शुभकार्य यासाठी शुभ परिणाम. मित्र, नातेवाईक, वडीलधारी मंडळी, वरिष्ठ अधिकारी यांची उत्तम साथ मिळेल. नोकरीत अनुकूल असे परिणाम साधायला मदत मिळेल. नवीन नोकरीच्या शोधात असलेल्या मंडळींसाठी हे दिवस शुभ राहतील. धनवृद्धी, भाग्यवृद्धी याचा एक अतिशय उत्तम अनुभव मिळेल. थांबून राहिलेल्या कामाला पुन्हा एकदा गतिमान करण्यासाठी हे दिवस उत्तम. 9-10 सप्टेंबर कुटुंबाच्या आरोग्याकडे लक्ष द्या. नवीन गुंतवणूक, नवीन निर्णय या काळात करत असाल तर सांभाळून करा. उसनवारी आणि उधारी देण्याचं टाळा. खर्च थोडेसे वाढतील, त्यामुळे अनावश्यक खरेदी टाळलेली उत्तम राहील. घातपात, अपघात यासाठी हे दिवस थोडे अशुभ आहेत, तेव्हा सांभाळा. कुठलंही धाडस करू नका. 11 ते 16 सप्टेंबर हे पुढचे 6 दिवस सुखद अनुभूती देणारे दिवस. नवीन कार्याला जोडणं, नवीन काहीतरी शिकून घेणं यासाठी उत्तम दिवस. कामानिमित्ताने प्रवासाची तयारी आणि आखणी या दिवसात करू शकता. स्वतःसाठी वेळ देणं, स्वतःसाठी खरेदी करणं शुभ दिवस. 17-18 सप्टेंबर कुटुंब, घर, खरेदी विक्री या संदर्भातल्या थोड्याशा चिंता वाढतील. शांत राहून निर्णय घेतले ते हे सुद्धा चिंता बाहेर येतील. 19, 20, 21 सप्टेंबर विद्यार्थ्यांसाठी शुभ दिवस, गुंतवणूकदारासाठी शुभ दिवस, त्यामुळे प्रॉफिट बुकिंग करू शकता. महत्त्वाच्या गोष्टींमध्ये गुंतवणूक करायची, खरेदी करायची यासाठी हे दिवस अनुकूल आहेत. 22 आणि 23 सप्टेंबर हे 2 दिवस आरोग्याकडे मात्र दुर्लक्ष करू नका. धावपळ, दगदग सांभाळा. विरोधकांच्या हालचालींवरती जरा बारीक लक्ष द्या. 24, 25, 26 सप्टेंबर महत्त्वाच्या कामांसाठी उत्तम दिवस. पुन्हा एकदा काही महत्त्वाची कामं सुरू करायची असतील तर अवश्य या दिवसात करू शकता. वैवाहिक जीवनासाठी आणि व्यावसायिक निर्णय घेण्यासाठी हे शुभ फलदायी दिवस. जोडीदाराची साथ या काळात उत्तम राहील. महत्त्वाच्या गोष्टींचे निर्णय अवश्य घेऊ शकता जोडीदाराच्या संगनमताने. लग्न कार्य याचा निर्णय घेण्यासाठी सुद्धा हे दिवस शुभ असतील. लग्नाच्या संदर्भात बातचीत करणं, महत्त्वाच्या पेपरवर सह्या करणं, लोकांशी संपर्क वाढवणं करणं व्यावसायिकांसाठी हे विशेष लाभदायक राहील. 27-28 सप्टेंबर थोडं सावध राहा. आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. व्यवहारामध्ये सावधानता बाळगा. मात्र महिन्याचे जे शेवटचे 2 दिवस आहेत, 29-30 सप्टेंबर हे पुन्हा एकदा आपल्या महत्त्वाच्या कामासाठी शुभ आणि अनुकूल दिवस असतील. मंडळी, असे ह्या 30 दिवसांची सप्टेंबर महिन्यातली माहिती आपण घेतली. आता या महिन्यातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला करायचे आहे गणेशाची साधना आणि उपासना. यासाठी गणपती अथर्व शीर्ष किंवा संकटनाशक गणपती स्तोत्र याचं अवश्य पठण दिवसातून कोणत्याही वेळात, कितीही वेळा, जास्तीत जास्त सुरू ठेवा. तसेच गणपतीचा जो मंत्र आहे ओम गं गणपतये नमः हा मंत्र सकाळी रोज एक माळ करूनच दिवसाची सुरुवात करा. तर मंडळी, ही होती आपल्या मेष राशीची सप्टेंबर महिन्यासाठीच्या मासिक व दैनंदिन राशीफळाची माहिती. कशी वाटली अवश्य कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आवडला असतोच हा व्हिडिओ तर तो लाईक करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केलेत त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर आमच्या मगाच्या संपर्क नंबरवर 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप मेसेज करा, पुस्तक घरपोच पाठवलं जाईल. याच पद्धतीने परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तर 24 देवदेवतांचे संकलित केलेलं पुस्तक म्हणजे अष्टोत्तर शतनामावली, ज्यामध्ये या देवतांची 108 नावं संकलित केलेली आहेत, 151 रुपये फोन पे करून सुद्धा आपण हे पुस्तक मागवू शकता. तसेच विविध रुद्राक्ष, ग्रहयंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, सुदर्शन यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी यांची सुद्धा जर आपल्याला मागणी करायची असेल तर अवश्य व्हॉट्सअप मेसेज करा. आधी त्या संदर्भातली माहिती घ्या आणि नंतर ह्या ऑर्डर अवश्य बुक करा. तसेच आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो हे धूपदीप पात्र सुद्धा आपल्याला मागवायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये माहिती आहेच, किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घेऊन आपण ऑर्डर बुक करू शकता. मंडळी, असा हा सप्टेंबर महिना गणरायाच्या आगमनाचा, आनंदाचा आणि उत्साहाचा आपल्याही आयुष्यामध्ये आनंद, उत्साह आणि भरभराट लाभो हीच गणेशाच्या चरणी प्रार्थना करून घेऊया विश्रांती. पुढच्या भागामध्ये वृषभ राशीबद्दल जाणून घ्यायला विसरू नका. तोपर्यंत कळावे लोभ असावा. धन्यवाद.